माझा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश आहे आणि माझ्या संघ जी भरपूर लोक आहेत, जी की माझ्या संघ जी इतक्या 20-25 वर्षे काम केलेले, तर ही सर्वजण मिळून आम्ही प्रवेश करणार आहे भारतीय जनता पार्टीमध्ये. आणि ही जयभाऊ असतील, अजून कोण वरिष्ठ असतील, ह्यांच्या उपस्थितीत आम्ही पडळकर असतील, ह्यांच्या उपस्थितीत होईल. आता आम्हाला संध्याकाळी कळेल कोण कोण येणार आहे, काय काय येणार आहे. तर शिवाजी चौकात जाहीर प्रवेश तिथं होणार आहे आमचं.
प्रवेश करण्याचं निश्चित झालंय मालक तुमचं, पण तुमचा समझोता काढायचा काय प्रयत्न झाला का त्या पक्षामध्ये, एका पक्षामध्ये?
कसं असतंय, ही गोष्टी बोलणं योग्य नाही. असू द्या, ही बघू नंतरची गोष्ट आहे. आता बोलणं काही योग्य नाही.
एकंदरीत किती गावातून प्रवेश होऊ शकतो आणि किती कार्यकर्ते प्रवेश करतील, काय सांगू शकता का?
सांगू शकतो, पण मला जरा आत्ता सांगणे योग्य वाटत नाही. तुम्हाला योग्य वेळ आल्यानंतर 10 तारखेला तुम्हाला कळेल काय काय झालं. आज बोलणं ही योग्य दिसत नाही.
रवी रवी बस. ठीक. चालतंय. हो.